ना तूच बाहेर आलेला, आपला रेडा बाहेर आलेला.
ए, व्यवस्थित बोल. ती खुना ठेवली आहे मी, खुना ठेवली.
म्हणजे खुना ठेव, खुनेवर काम आहे.
मी सांगितलं, मी आला, मी आल्यावर तुला कळेल.
<laughs> बर
मी खिडकीजवळ आली आणि भस्क्याजवळ उग हो अगं ये उघड असं
तात्या हा काय चित्र कसं वाटत तसं बा करतो हा.
खुना ठेवली आहे तिने.
नाही नाही
तिथून रे अगं ये करेल, अगं ये अशी खुना,
काय काय खुना ठेवली आहे?
लय भारी आहे बाय.
अगं ये अशी
काय मिळाला भाऊ भाऊनु मला सांगा, आता खुना सगळे ठेवतात, म्हणजे ज्यांची झाले ते पण ठेवतात, न झालेले पण खुनेवर काम चालतं.
हसताव का? हाय तर हाय उगा.
पण खुना ठेवायची शाने जाणत्या माणसासारखी नाही ठेवायची. काय खुना ठेवला नाही? अगं हे
हं.
मी आला खुना ठेवणार. आता मागलीकडच्याने ऐकलं नाही आहे, हा इकडं आहे तो जर कोण पण झाल्याने करेल. अगं हे मी आला ठेवणार खुना
हे हे कोण जाऊन करू शकत नाही.
का नाही करू शकत?
पुढच्या वाराला किती वेळा करायचं ठरलेला आहे.
तात्या हा म्हातारा लय चालू आहे.
हा
का तू बंद पडला?
कोण नाही मग तुझी एवढा चालू नाही बुवा.
अरे गावात राहायचं असेल तर असं मागा हवं, तुला माहित नाही आहे.
तू लयच बाहेर दिसतो.
बाय बाय असू दे, तू एक काम कर, ह्याला तिकडे देवलात आणून सोड आणि मग काय जाऊन करायला जातो.
हा हिरबड. ए
बाय खुना आहे ना तुझी ती. आम्ही काय करता वाय जरा त्या आण्याकडे भवानी चाय घेऊन येता, उगाच त्याला नाराज करता का म्हणे.
तुम्ही प्रत्येक वेळेला मला अडकवता हो.
आम्ही अडकवीत नाही रे, आम्ही वाय जरा तू आता ती सगळी विज्जत विज्जत काढून आला आहेस, ती जरा वाईट निस्तारायला लागेल.
लवकर आटपायचंय सगळं.
तू ह्याला घेऊन फक्त देवला ती आलं लक्षात आहे, मग तुला आम्ही सोडतो घराशी. चल बा उभे करा, आज तुला घेऊन देवला देतोय.
येस,
हा हा चल.
thank you Tatya, thank you Rambhau.
हा.
काय माणूस आहे. एक तर हा कोण आलेला आपल्या ओळखीचा नाही. इंग्लिश इंग्लिश बोलला तर माझ्या जिभेचा तुकडं नाही पडतील. हा मी मी तर किती किती हा शिवराम नाही, शिवराम.
शिवराम, शिवराम. मग शिवराम का?
आता विचारायला लागेल वर जाऊन काय. शिवराम बापसान दाखल्यावर नाव तच घातलेलं आहे.
हा, काय नावाचं काय?
नाव बदलायचं नाही ना. नाव काय नाव, नाव बदल असा घोल होऊ शकतो. नाव बदल आता घोल होत नाही होणार काय हो?
कसला गोल?
विचार, नावावर सगळं जग चाललेलं आहे. माझं दाखल्यावर नाव काय आहे?
काय
शिवराम.
शिवराम?
तुझी सारखा शहाणा माणूस शाळेत आला कोणतरी खोला, त्या दाबताना शिवराम दाबला,
हा, मग शिवराम आणि शिवराम त्याच्यात का झुलत नाही?
झुलत नाही तर काय सांगू. र रामाला सेतू बांधायला एवढा त्रास झाला नाही ना, एवढा सेतूच्या ऑफिसला मला त्रास झाला. शपथ हा बोलू नये, पण हाय अजून नाव झुलत नाही. हा, तुला सांगता एकदा पेलिंग चुकला, एकदा उकार चुकला, एकदा सगळं झालं तर फोटो चुकला. काय आता म्हणतात सगळं अपडेट करून घ्या, म्हटलं बोटा जेना आली, आता काय अपडेट करायचं. त्याच्यात परवा सरकारने सांगितलं लिंक करून घ्या. घेतलंस तू?
हा, येस, लिंक करायचं.
घेतलास ना?
हो, येस येस.
नाही केलं असता बाराशे रुपये जातील हो.
बाराशे?
अहो हिने घातलेलं दिसतं अंग, अरे द्यावा माझी बरोबर आहे कोणतरी.
शेप बाराशे रुपये गेले की नाही? मला माहित नाही हो, पोरगा बरोबर नातू आहे ना आमचा, आता हिथं आहे पोरगा, मुंबईला असतो कामाला, घर कामाला आहे. तर नातू इथं रेशनचा तांदूळ खाऊ ठेव ठेवलेला आहे आमच्याकडे मरायला उगाच. अरे एक शप्पथ अक्रम टिकरीचा पोर आहे आमचा. आता आमच्याच पोरग्याचा म्हटल्यावर काय म्हणणार? ता म्हणतो तुमची सरकार, ता म्हणतो तुमची सगळं आमच्याकडेच येतं. मग परत ता साला परवा म्हणे बाबानू म्हणतो आधार कार्ड लिंक करून घेतलं काय? बाबा म्हणत होतं फोनवर. म्हटलं नाही केलेलं. म्हणतो करून घ्या नाही तर रेशन गावणार नाही. म्हटलं काय देत नाही, इतके दिवस फुकट दिली आणि आता आम्हाला म्हटलं आम्हाला सवय लागली आहे, नाही काय देत रेशनवाला नाही सगळीन म्हटलं जागेवर. मग त्यानं सांगितलं म्हणून मी तर लिंक करायला गेलो ऑफिसला.
येस
अरे मला वाटलं मीच राहिलेला, मरणाची गर्दी तिथे. त्याच्याकडनं घेतलं बाराशे रुपये उसून आणि ऑफिसात गेलो. बघा गंमत काय असते, मला वाटलं मीच राहिले म्हणून उभा लाईनीत आपला हलू हलू दुपारी दोन वाजे ढोपरा झिनालेली आधी आमची, हलू हलू दोन वाजता नंबर लागला. ती बाई होती बसलेली, म्हणाली काय करायचं? म्हटलं लिंक करून हवाय हा बाराशे हे म्हटलं माझं आधार कार्ड. म्हणते झेरॉक्सी सगळ्या काढल्या होत्या, पुढे टाकल्या, म्हटलं करून दे.
येस.
सगळ्यांसमोर बाईन काय सांगावं, पॅन कार्ड
काय म्हणाले? तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली?
सगळ्यांसमोर. मी बाईला म्हटलं काय आमचं लेट झालंय मान्य आहे, पण ही शिक्षा बरोबर नाही ना. सगळ्यांनी म्हटलं केली आणि मला तुम्ही सांगता पॅन कार्ड, बाकी कोणाला सांगितलं नाही, मला सांगितलं सगळ्यांसमोर.
तुम्हाला पॅन कार्ड म्हण
बाई म्हटलं शब्दावर जरा तोंडात काय जीभ आहे का काय आहे म्हटलं, माझं नाही लिंक झालं तरी चालेल म्हटलं, चाळीस वर्ष अशीच गेली अजून कशी पण जातील, आवाज करायचा नाही म्हटलं, बाराशे रुपये पोरांना तुझ्या खायला ठेव, माझं लिंक करायचंच नाही. सगळ्यांसमोर बाई सांगते मला पॅन कार्ड. अरे शिवराम काय गावचा शिटीगिरी आहे मी, ती असेल बापसाकडे साहेब कोणती, म्हटलं ऐकणार नाही, माय करायचंच नाही म्हटलं.
शिवराम, तुमचा गैरसमज होतोय.
गैरसमज कसा, ती सांगेल पॅन मी कर ऐकू कधी घातलेली नाही पॅन मी.
अहो माझा ऐकून तरी घ्या. ती बाई ही पॅन कार्ड नाही म्हणाली, पॅन कार्ड छोट असत.
आता काय एवढ्या एवढ्या दाखवतो, बाकीची सगळी काढली ना तुझीकडे, आबा बाबा आयुष समान सगळं दिलंस ना काढून, मग पॅन कार्ड का नाही दिलंस? आता ता सांगतो तेव्हा मला कळलं एवढं असतं तर.
आणि तुम्ही पॅन कुठे वापरता?
अरे
वा शिवराम, मस्त.
काय
हा पॅन्ट मग
हा पॅन हाफ चरडी.
हाफ चरडी म्हणता त्याला.
हो हो मस्त मजा म्हणून घातलेली नाही आहे, माझी परिस्थिती वाईट आहे.
वा वा, मस्त आहे, मस्त, जबरदस्त. मग होय, परिस्थिती, परस्त्री नाही.
तू आलायस कुठं?
कोकणात.
आम्ही सांगू तर
येस, स्वतःची पादलायची नाही.
शबा माझी परस्त्री वाईट आहे म्हणून मी हे घातलेली आहे.
हा, हाफ चरडी.
हो, ते काय मुद्दामून घातलेली नव्हे.
हा,
आजोबान घातला आणि पजोबान घातला, बापसान घातला ना आम्ही घालता आहे.
वा, म्हणजे परंपरा आहे.
घालणाऱ्याची आणि शिवणाऱ्याची पण शपथ घराने ठरलेली आहे आमची गट.
वा वा वा. पण शिवराम, ही हाफ चरडी मला होऊ शकते.
हो, काय प्रश्न विचारला असतो मुळात हिला सायजच ना,
साईज नाही.
अजिबात नाही.
काय म्हणतो काय?
दाखव सगळ्यांना, दाखव याला. नाही ते जल्ली गुरा आहेत ना माझी, दाखवता थांब आता. नाही दाखवायची नव्हतीच मला, पण काय झालं आहे, माझी ते तीन म्हशी आहेत ना, तिथली एक मेली पाण्यात बसते आणि लोलते. मग काय होतं, ही घाण झाली की एक ठेवायला लागते पिशवी.
अरे वा, डेमो आहे.
डेमो नव्हे, म्हैस पाण्यात बसते म्हणून ठेवायला लागते.
येस, हाफ चरडी.
तुला आता मला सांग, हिला साईज आहे काय?
बापरे,
शपथ मग दाखवू नये पण दाखवत आहे. ते लपवण्यासारखं काय नाही. आताच्या पोरांना माहित नाही म्हणून दाखवावं. पुलेकर साहेब बरोबर की नाही हो? काय माहितीये काय, आताच्या पोरांना सगळं ह्यातलं काय माहित नाही हो. जल्ली इलेस्टिक वाली ना सगळी त्याचे मला हा मला सांगा, हा कुंभकर्णाच्या साईज नव्हे ही शपथ. आणि हे आता आलं साईज तुमची एक शेल, डबल एक शेल, एल, आमची वेळी एकच सेल सेल.
सलसेल.
होय होय असं आहे.
वा शिवराम, अरे ह्याच्यात दोन मुलं राहतील
मग एक नंबर काम. ह्याच्यात काय राहतील त्याचा तू विचार करू नकोस. फक्त ही नाही, ही नाडी आहे ना, ह्या मशीन आहे त्याचे.
आणि ह्याला बटणं नाही. नाडी.
होय होय, हा फक्त घ्यायचं आणि हळूहळू आवलीत न्यायचं.
येस. वा वा शिवराम, ह्याच्यात लहान मुलगा राहील.
बघितलंस ना, मानपर्यंत येईल पण पोरगं टाकलं जाईल.
हा
फक्त ही गाठ व्यवस्थित मारायची.
हा,
गाठ व्यवस्थित मारलीस की सगळं जिंकलास.
हे काय एवढं गाठीचं काय
त्याच्यावर सगळं भवितव्य आहे.
कसलं भवितव्य?
घरी घरात ये सांगन, सगळं विचारत राहतोस काय? खुला लोक मारतील तर आलीला काय देवाचं काम चालू आहे काय खुल्यासारखा?
येस येस. बरं शिवराम, मी काय म्हणतोय, ही हाफ चरडी घालून मी मोटारसायकल चालवू शकतो
हा हा. मी मांग बसता, मला चालवा येत नाही, पण मांग बसता तेव्हा सांग धरायला लागतास.
का? का
वाऱ्यान गडबड होते सगळी म्हणून.
नाही, पण त्याने काय फरक पडतो?
तेन काय होतं, तू काय म्हणाला चालवू शकतो का, बरोबर की नाही?
हो, येस.
जर प्रश्न मग विचारतोस तुझ्या पेर. आता तू म्हणतोस मोटरसायकल चाल कुले का बघा कसा आहे तर. आता चालवाय आपण गेलेलं, ही चड्डी खालो, दोन हात टेरिंग वर गेले तर हा पकडायचं कोणी?
हम्म, येस. पण ते त्याने फरक काय पडतो?
समोर न येणारच ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तो कसा काय?
त्यानं गाडी बघितल्यानंतर ता जगल, त्याची नजर इकडे तिकडे कुठे फिरली तर त्याचा ऍक्सिडेंट होऊ शकतो.
ते कसं काय?
तर त्याला जाऊन विचार कसं तर तुला खुर्ची मग
हाफ चरडी. मी काय म्हणतो, बाकी हाफ चरडीचे उपयोग काय?
अरे काय हा माणूस कुठनं आणला वाय यापवला ह्याचीवर नको मारतील लोका हो.
नाही पण उपयोग काय आणखी?
उपयोग काय माझा आजपर्यंत दुष्परिणाम काहीच नाही.
येस.
सगळी गंमत आणि मजा आहे सगळी.
हा.
सगळी कामं का झाडावर चढू शकतोस, खाली उभा नाही कोणाला करायचं
अरे वा, झाडावर चढू शकतो का?
तर खालच्याला विचार. आणि दुसरं सांगतो, आता बस कर, लोका मारतील मी.
ना आता एक शेवटचा प्रश्न शिवराम, ही हाफ चरडी घालून मी कुठेही जाऊ शकतो?
काय काय आहे मी दुनिया फिरता, मला कसलीच अडचण नाही.
हा.
फक्त हे को- सावरेटकर साहेब कसं आहे, हिने जे मोठे बंगले बिंगले ह्यांच्याकडे जायचं नाही, मला जायला भीती वाटते.
का? का
जल्ली आरशेसारखी लादी घालतात ना,
नाही नाही, त्याने काय फरक पडतो?
आपल्याला नाही फरक काय सुद्धा, या घरातल्याला फरक पडतो. त्याच्यामुळे आपण पडवीतनच मागं यायचं.
हाफ चरडी.
बाय झाला बा भास कर, दुसरा नाही काय विचारायला, लोका मारतील हे काही
शिवराम, मला यातल्या पाच चरड्या हव्यात.
दहा देता आपण थांबव हो बा. अरे मेलास, आपल्याला देवालाच जायचं आहे, तिकडे तुला काय शूटिंग करायचं आहे ना, नाचाची प्रॅक्टिस.
येस येस. देवळात काय? तात्या गावकर.
मग तात्या गावकार, अरे इथं मोठं मोठं बुवा आलेलं आहे डबल बारीचं, इथं पण मग तू बघत नाही ना डबल बारी.
अरे वा, येस येस येस. विजयराव आलेले आहे. हो म्हणजे काय?
अरे मग ती मोबाईलवर आता तात्या तुला दाखवणार सगळी खरी. मंडळी हा माणूस बघत लावला काय आहे का, मला झेपण्यासारखा नाही आहे. मी तात्याकडे देता आणि पटकन आला परत, कारण काय हा लयच बेकार आहे बारदान. तू वाजव चल.